काय नाही, मला लई राग यायला लागला. खाली ना वर फ्लावर येत.
हा.
एवढा हुशार पण साप पण थांबायचं
नाही थांबायचं त्या सहा वाजल्यापासून त्या भीतीवरच होते. तिकडे जायचं, इकडे जायचं.
दगड जरा काढा जरा, याच्यात साप राहण्याचं जास्त हे आहे हो.
वर आहे घेतलं.
द्या बघू बॅट.
लहान आहे का मोठं आहे?
गावात तुला दिसला का?
नाग आहे.
पुढे आहे.
हो की बॅटरी फोकस पडले.
मंद बदकते तर कशाला जाऊन बसले सर? जागा नाही ना.
मग असं आहे बघा मॅडम, हे असंच की मग
पलीकड पलीकड जायला.
पलीकडे ए नान्या.
पलीकड जरी समजा गेला तर सापडेल ना?
हा गरज आहे राणी म्हणा.
राहणार घर आहे.
ही ही घर बंद आहे. ही इथली राहायला गे- इथली गेली ती.
पलीकडे तरी पण एक जण थांबा.
इथं कसं आहे मॅडम माहित आहे का, ह्या घरात कोण राह राहायला नाही इथं.
हं. पुढचे
हा.
सरपणा. खाली पाडलेलं बरं आहे त्याला.
हा
खाली पाडलेलं बरं आहे.
खाली पडल्यावर बाहेर ते आता बघा तुमच्या हिशोबाने.
नाही
आहे ती हो.
चल ना पुढं.
अरे इकडं आला.
बाबा आले.
वडा वडा.
हे चाल अरे, तू काय करू नको.
थांबा हो, एक मिनिट थांबा. हे ओढला तर अंगावर येईल तो.
हो धरले तिने तिने आता धरलंय, सोडतो ना ना.
धरली का आता? धरली. मग काय नुसतं तोंड आलंय.
नाही धरलं तिने, सोडा.
धरलं.
आई शपथ, कसं काय गेला असेल वर तिथं?
कसा गेला तुमचा जागाच आहे ते सापाला अडचण असल्यागत.
मॅडम ना काय
खाल्ले का काय?
नाग आहे हो.
तू पलीकडे जावा.
एवढ्या लांब आल्यानंतर सापडला, नशीब सुकून वाटलं मला तरी.
नाही हो, आम्ही राखतच बसलो काय.
इथं बघतच बसली सहा वाजल्यापासून.
तरी पण त्याला जागा आहे भरपूर अशी, म्हणजे जायला गेला नाही तो. सेफ वाटला तर साप कुठं पण थांबतो आणि जरा जरा टच वगैरे कशाचा धोका वाटला तर जाण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर तिथं बरीचशी जागा होती त्याला जाण्यासाठी, पण गेला नाही तो. सेफ ती एका ठिकाणीच थांबलेला.
नाही, आम्ही काय केलं हालचाल कर आम्ही का नाही.
सांगा वाजले तर
हा त्यांना
काय खाल्ले का त्याने?
व्हिडिओ करायला
हा, काहीतरी खाऊन बसलेला, एक डब्बा द्यायला.
द्या, प्लॅस्टिकचा एक द्या.
प्लॅस्टिकचा डबा दे लक्ष्मी.
प्लास्टिकचा डबा.
बरणी दे बरणी.
बरं नीट द्या.
तोंड फकायले.
काय बाहेर काढते काय?
हम्म.
व्हिडिओ करायला
नाही काढायले बाहेर. त्यानं काय खाल्लंय ते.
व्हिडिओ कर.
मेंढकुळे.
हो का ते निघालं.
बेडूक खाल्लाय आणि वरती जाऊन बसलाय तो. आणि त्याला धोका वाटला तर तो फन्ना काढतो. माझा आता गुडघा हलतोय, मी हलतोय, त्याच्यामध्ये त्यांना फन्ना काढ फन्ना काढलेला आहे. आणि कोणत्या जरी सापाला काहीतरी भक्ष्य खाल्लं असले आणि कशाचा जरी स्पर्श झाला तो भीतीपोटी तो रिटर्न टाकत असतो.
व्हिडिओ करायला
आणि त्यानं खाल्लेलं बेडूक टाकलेलं त्यानं आणि डब्बा द्यायला एक भरणी.
जाऊ दे तो.
भरली.
ड- नवीन भरणी दे मला असली.
आणि हा विषारी नाग साप आहे. असा साप जरी कोणता पण साप येऊन कधी चावत नाही. त्याला त्रास झाला तर त्याला धोका म्हणजे त्याच्यावरती जोरात पाय वगैरे पडला तर चावतोय तो, नाहीतर कोणता पण साप असा कधीच येऊन नाही चावत. सेफ असा तो वरती तिथं बसलेला छान असा. आणि हे बसापाची वाडी येते तरी पण किती लांब आहे हो आमच्या गावातून.
पण तुमचं आहेत ना तिथं पंधरा वीस पंधरा वीस.
पंधरा वीस किलोमीटर असणार.
हा, तरी पण पंधरा वीस किलोमीटर आहे. तासभर झाले कॉल म्हणजे करून, तरी पण एवढा वेळ तो साप बसलेला आणि आल्यानंतर सापडला. मला पण असं बरं वाटलं की एवढा लांब आल्यानंतर फेल कॉल झाला तर मग कसं तरी वाटतं, त्यामुळं सापडलं एक बरं झालं. मला पहिला वाटलं की कुठला तर बिनविषारी साप वगैरे असेल हो वरती, पण हा विषारी साप आहे, हा पकडणं गरजेचंच आहे.
हा. होय.
म्हणून कॉल केला मॅडम तुम्हाला.
हा, आणि एवढा वेळ थांबलाय ना बरं.
भरणी निघालं काय खाल्ल्यामुळं.
चटणी कशी देत आहे दुसरं घ्या चांगली बघ.
अहो लक्षी हरलेली पडलेली मला तकडं ऐकू.
हा ना काढतोय.
व्हिडिओ चालू आहे आता.
द्या.
तिच्यात का नाही का विचार बरणी नाही आता बी तिच्यात.
आहे का तुमच्या नवीन आहे का तुमच्या?
असू दे द्या, असू दे ना, द्या. नवीन जुनी काय त्याला.
हे
तोंड घालून कसं द्यायली तर माझं
दाबून द्या, होल पडायला.
दाबून येते.
डाबण फुलाला डाबण.
आणि हा नाग होता बसापाची वाडी येते. म्हणजे साप पकडायला पाच मिनिटात साप पकडून होते, परंतु यायलाच एवढा वेळ जातो या. आणि इतक्या लांब होता हा कॉल आणि यांनी पण म्हणजे नाग होता त्याच्यासाठी त्यांनी पण म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आल्यानंतर लगेच सापडला, कारण तो सेप असा काहीतरी खाऊन बसलेला. आणि हा नाग साप आहे. असा साप कोणाच्या जरी घरी आला किंवा कशात जरी अडकला तर जवळच्या सर्पमित्राला बोलवा, कोणी सुद्धा साप मारू नका.
दादा आता दिसते दिसते.
आणि ह्यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप असा निसर्ग.